जीवनामध्ये सर्व गोष्टीचे मोहमाया आहे, कोणतीही गोष्ट आपली नाही, सर्व एक मायेचा बाजार आहे. ह्या जीवनामध्ये कितीही जीवन जगा तर मोह माया आहे आणि एक सर्व जीवनामध्ये एक भास आहे. खरं तर बघायला गेलं तर जीवनामध्ये आपलं काहीच नाही, सर्व काहीही नाही, तरी सुद्धा आपणाला आशा असते आणि आपणाला काहीतरी करावं, पुढे जावं असा तुम्हा आम्हाला सर्वांना वाटतं. तर एक संसार एक दुःखमूळ आहे. त्याच्याकरिता मी सुनील ढोबळे, तुम्ही पाहताय HD गजर भक्ती यूट्यूब चॅनल आणि या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. तर जीवन तुमचं आमचं सर्व एक मोहमायेमध्ये अडकलं आहे. तर एक माया मोह कसा आहे मी तुम्हाला सांगणार आहे आणि संसार दुःखमुळे हे कसं आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर संसार एक मायेचा बाजार आहे आणि ते मायेचा बाजार मध्ये आपण अडकलो आहे आणि त्याच्यासाठी आपण बाहेर येऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपण दुःख भोगत असतो. बघा तुम्हाला सांगतो, एक स्त्री होती आणि त्याच्या गळ्यामध्ये एक सोन्याचा हार होता आणि ते बाहेर ठेवली आणि आंघोळीसाठी बसली. बसली असताना घारीने ते हार पाहिला आणि पाहिल्यानंतर तो हार आपला आहार आहे खाण्यासाठी म्हणून तो घेऊन गेला आणि एका झाडावरती बसला. झाडावरती बसल्यानंतर त्या झाडाच्या खाली वंगळ घाण पाणीची एक नाली होती आणि त्या नालीमध्ये सर्व घाण बुडाला जाऊन बसली आणि वरी पाणी एक चांगलंसं पाणी होतं आणि ते घारीन बसलेलं ते जो हार होता ते हार त्या पाण्यामध्ये दिसत होता आणि एक लोभी माणूस तिथून जात होता. जात असताना त्याला ते हार त्या पाण्यामध्ये दिसला आणि तो म्हणला की ओरिजिनल हार आहे असं समजून तो त्या पाण्यामध्ये उडी मारला. मारल्यानंतर त्याच्या हाताला काही आलं नाही, नाकातोंडामध्ये पाणी गेलं आणि घाण पाणी त्याच्या तोंडामध्ये नाकामध्ये गेलं, तसं त्याच्या हाताला काही लागलं नाही. तसं आपण संसारामध्ये आहे अडकून बसलोय तसं आपल्या हाताला काहीच लागणार नाही. फक्त हा मोहमायेचा बाजार आहे आणि ह्या संसारामध्ये आपल्याला काहीच भेटणार नाही, तिळा इतकं सुद्धा आपल्याला फायदा नाही. फक्त हा मोहमायेचा बाजार आहे आणि ह्याच्यामधून आपण पुढे गेलं पाहिजे आणि ह्याच्यापासून आपल्याला सुटकारा घेतली पाहिजे. त्याच्यासाठी जीवन कसं जगावं, हा सुखरूपपणे कसं जीवन जगावं ह्याच्यासाठी आपण विचार केला पाहिजे आणि ह्याप्रमाणे आपण जीवन जगलं पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.